रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तर बघा, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेसाठी पोशाख, जर का तुमच्याकडे तो मापाला येत असेल, तुम्ही शिवणकाम करतायत आणि कोणी तुम्हाला पोशाख दिला मापासाठी, तर दिलेल्या पोशाखवरून आपण डायग्राम कशा पद्धतीने तयार करू शकतो हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सविस्तर माहिती देणार आहे. तर बघा, ही रुक्मिणीची साडी आहे. साडी एकदम घागरा टाईप आपल्याकडे आलेली आहे मापाला, म्हणजे जी त्याने बनवलेली असेल ती. त्यानंतर आता हे जे बघते मी, हे आहे श्री विठ्ठलाची धोती. तर हे मला सुरुवातीला थोडं कन्फ्युजन झालं की हे नेमकं काय पार्ट आहे, कुठं यूज केलं असेल देवासाठी. तर ती आहे धोती, म्हणजे ते घालत असताना थोडा वेगळा लुक त्याला कदाचित देत असतील. पण मी धोती अशा पद्धतीने बनवणार नाही आहे देवासाठी, मी माझ्या पद्धतीने धोती वेगळी डिझाईन केलेली आहे. हा कमरेचा पट्टा आहे. त्यानंतर ही रुक्मिणीची साडी, ब्लाऊज. आता आपण डायग्राम बघणार. आलेला आपल्याकडे जो पोशाख आहे त्यावरून मी हा डायग्राम तुम्हाला इथे दाखवते. म्हणजे पार्टमध्ये तुम्हाला कटिंग करायला खूप सोपं जाणार आहे. एकदम आयत आकार, चौकोन आकार अशाच पद्धतीत मी तुम्हाला देवाचा पोशाख इथं दाखवणार आहे. तर बघा, जो पोशाख मी आता बघितला मापाला आलेला आहे त्याची उंची आहे 21 इंच आणि रुंदीला आहे 18 इंच. ठीक आहे, तर उंची आणि रुंदी आपण इथं मार्किंग करून घेतलेला आहे. म्हणजे जो आयत बॉक्स मी आता काढलेला आहे इथं त्याची उंची आणि रुंदी तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने एक एक इंच आपण वर स्लीव्हसाठी कमी केलेला आहे आणि सेंटर काढत आपण गळा रुंदीची देखील मार्किंग केली. एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ कटिंगचा आणि स्टिचिंगचा तुमच्यासोबत मी या आधीच शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पोशाख परफेक्ट असा शिवता येणार आहे आणि कटिंग देखील जमणार आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला डायग्राम दाखवत आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायग्राम दाखवलेला नाही की मी कसा डायग्राम तयार केला, तर स्पेशल व्हिडिओ मी हा बनवलेला आहे. तर आता ही स्लीव्ज आहे देवाची, तर बाहीची लांबी बरोबर आपण 34 इंच घेतलेली आहे आणि रुंदीला आपण तिला 5.5 इंच तयार घेणार आहेत, म्हणजे आपण त्यामध्ये अजून मार्जिनचं प्लस केलेलं आहे. ठीक आहे, तर ह्यासाठी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचा देखील व्हिडिओ बघायचा आहे. आता हे दोन पीस आपण सेम पद्धतीने टॉप पार्टचे कट करणार आहेत. त्यानंतर धोती बघू आपण. धोतीसाठी सिंपल असा स्क्वेअर काढायचा आहे आपल्याला, म्हणजे चौकोनमध्येच मी धोती बनवत असते. ठीक आहे, चौकोन कापडची धोती मी बनवत असते. आता धोतीचे मी फक्त आणि फक्त उंचीचे माप घेणार आहे. उंचीचे जेवढं काही माप येतंय त्यामध्ये आपण 2 इंच प्लस करणार आहेत. ठीक आहे, तर बघा आता आपलं 20 इंच आलेलं आहे, तर आपण 2 प्लस करत 22 घेतलेला आहे. 22 बाय 22चे आपण बरोबर 2 चौकोन कट करणार धोतीसाठी. मी टाकून पण दिलेला आहे तुम्हाला तिथे की आपण 2 पीस घेतलेले आहेत. आणि आता हा जो मी साईडला काढते हा कंबरपट्टा असणार आहे, 5.5 इंच रुंदीला आणि लांबीला 46 इंच. ठीक आहे, तर हा कमरेतील पट्टा असणार आहे आपला श्री विठ्ठलाचा.
त्यानंतर इथं आपण आता साडीची मार्किंग मी तुम्हाला दाखवते. एकदम म्हणजे साडी पण आपल्याला थोडी लांब घ्यायची आहे रुक्मिणीची, कारण आपण तिथं प्लेट घेणार आहेत. जशी मापाला आपल्याकडे घागरा टाईप साडी आली आपण तशी शिवणार नाही, साडी वेगळ्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर साडीचे देखील मी फक्त आणि फक्त उंचीचे माप घेतलेलं आहे. तर आपण उंची प्लस 2 इंच घेणार. मी तुम्हाला लिहून देखील देते की तुम्हाला कुठं किती मार्जिन ॲड करायची आहे. ठीक आहे, उंचीत 2 इंच प्लस करायचं आहे. त्यानंतर आपण इथं घेणार आहेत लांबी, साडीची जी लांबी असणार आहे ती आपण इथं घेणार आहेत. तर ही आपण बरोबर 2.5 मीटर घेणार आहेत. 2.25 ते 2.5 मीटर आपण साडी रुक्मिणीसाठी कटिंग करू शकतो, कारण प्लेट्स मग आपल्याला त्यानुसार घ्यायचे असतात. ठीक आहे, जर साडी आपण 2 मीटरची किंवा 2.25ची कमी केली तर प्लेट थोडा कमी कमी येतील, थोडी जास्तीची कट केली तर प्लेट आपल्याला बऱ्यापैकी चांगल्या घेता येतात, जशा की मी पोशाखमध्ये घेतलेल्या आहेत. आता ही साडी झाली आपली, एकदम सोपं तुम्हाला करून इथं दाखवलेलं आहे. आता हा आपला ब्लाऊजचा बॉक्स मी तयार केलेला आहे. तर ब्लाऊजची उंची बघा 9.5 आहे. तर आपण इथं 1 इंच प्लस करणार आहे. ज्यावेळेस कटिंग मी केलेली आहे तेव्हा मी 1 इंच प्लस केलेला आहे. तसंच मी तुम्हाला इथं लिहून देखील देते. बघा बरोबर उंचीला 10.5 घ्यायचा आहे. तर आता आपण इथं रुंदी चेक करणार आहेत, रुंदीला किती आहे आपलं ब्लाऊज. तर मी बरोबर बघा जिथे स्लीव्ह अटॅच केलं आहे तसं मी चेक करून घेतलेलं आहे 14 इंच. तसंच इथं देखील आपल्याला अर्धा ते 1 इंच असं क्रॉस करत स्लीव्हसाठी आपण मार्किंग केलेले आहे. ते तुम्हाला कटिंगचे व्हिडिओ डिटेलमध्ये बघायला मिळणारच आहे. तसंच आपण याचे देखील सेंटर काढणार आहेत आणि गळ्याची मार्किंग मी तुम्हाला इथं दाखवते. जस्ट म्हणजे हातानेच आपण डायग्राम कशा पद्धतीने काढू शकतो आणि मग अशानंतर आपण असे डायग्राम काढल्यानंतर आपल्याला कटिंग करायला खूप सोपं असं जात असतं. ठीक आहे, आता हे ब्लाऊज आहे आपलं. आता इथंच मी तुम्हाला स्लीवची मार्किंग करून दाखवते. स्लीवसाठी बघा मी अशा पद्धतीने आयत आकारच स्लीव्ज कट करणार आहे. जसं मापाला आलं यांनी राऊंड शेप दिलेला आहे, पण मी राऊंड घेणार नाही आहे, एकदम परफेक्ट असा आयत आकार घेईल. 4.5 इंच उंचीला आणि रुंदीला आपली स्लीव 8 इंच असणार आहे. तर बघा जसा मी डायग्राम तुम्हाला दाखवला त्याप्रमाणे माझे संपूर्ण पोशाख मी कटिंग करून घेतलेला आहे. पोशाखला लावण्यासाठी मी 3 प्रकारची लेसचा वापर करणार आहे. मला जसं आवडतं तशी मी लेस लावत असते. हा आपला धोतीचा पट्टा, त्यानंतर कमरेतील पट्टा. आता ह्या स्लीव्ज झाल्या बघा, जो आपण स्लीवचा डायग्राम बघितला असेल तर अशा स्लीवच्या पट्टे मी कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे टॉप पार्ट आहे श्री विठ्ठलाचं, तसंच हे बॅक पार्ट आहे टॉप पार्टसाठी. श्री विठ्ठलाला मागून आणि पुढून दोन्ही बाजूने आपण पोशाख बनवणार आहेत.
त्यानंतर ह्या रुक्मिणीच्या बाह्या आहेत, हे ब्लाऊज आहे. हे संपूर्ण पार्ट कसे अटॅच करायचे का, यांना बन कुठं लावायचे याची सविस्तर माहिती तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओत बघायला मिळणारच आहे. हे आहे साडी. साडी देखील कशी तयार करायची, नेफा कितीचे लावायचे, बन कितीचे लावायचे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओत बघायला मिळणार. तर तो व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तर नक्कीच बघा. आणि आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला डायग्राम दाखवलेला आहे. आलेल्या मापाच्या पोशाखवरून आपण डायग्राम कसा तयार केला. त्यानंतर इथं महत्त्वाची टिप म्हणजे जो डायग्राम आपण बनवला किंवा जो पोशाख आपल्याकडे आलेला होता त्या पोशाखला वेलक्रो लावलेला होता. तर मी वेलक्रोच्या ऐवजी बन लावलेले आहेत, कारण बन लावल्याने प्रॉपर फिटिंग आपल्याला देवाला करता येत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहून द्या म्हणजे झालं. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.